महालक्ष्मी अष्टक स्तोत्राची रचना कशी झाली हे आपणास माहिती आहे का? पद्मपुराण कथेनुसार एकदा देवर्षी दुर्वास ऋषी वैकुंठातून परत येत होते. त्यांच्या हातात एक दिव्य पुष्पमाला होती. त्यांनी ती देवराज इंद्राला दिली, पण इंद्राने त्या माळेचा अपमान केला. यामुळे दुर्वास ऋषी रागावले. त्यांनी इंद्राला शाप दिला आणि स्वर्गातली लक्ष्मी क्षीरसागरात अंतर्धान पावली. ऋषींच्या शापामुळे इंद्राचे पेज हरवले, देवता निराधार झाल्या. तेव्हा इंद्राने भगवान विष्णूंसह क्षीरसागर मंथन केले. त्या मंथनातून प्रकट झाली श्री महालक्ष्मी. त्यानंतर इंद्राने महालक्ष्मी अष्टक रचले असे मानले जाते. महालक्ष्मी अष्टक ही देवतांनी आठ मंत्रांनी केलेली स्तुती आहे. धनसंपन्नता ही या स्तोत्राची फलश्रुती आहे. महालक्ष्मी अष्टक मराठी भावार्थासह जाणून घ्या Jeevan Prerna Official चॅनलवर. महालक्ष्मी गौरी पूजनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.